आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात स्वस्त फळ कोणते आहे? ए सफरचंद, बी आंबा, सी केळी, डी सीताफळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केळी. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी रेल्वेपेक्षा जास्त धावतो? ए हरिण, बी घोडा, सी चित्ता, डी हत्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चित्ता. पुढचा प्रश्न बघा, शरीरातील रक्त शुद्ध करण्याचे काम कोण करते? ए फेफडा, बी किडनी, सी हृदय, डी मेंदू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किडनी. पुढचा प्रश्न आहे, लस्सी पिल्याने कोणता आजार बरा होतो? A cancer, B cholesterol, C मुतखडा, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोलेस्ट्रॉल. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने केस गळत नाहीत? ए टोमॅटो, बी पालक, सी बटाटा, डी मेथी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पालक. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पक्षाला रात्रीचा राजा म्हटले जाते? ए घुबड, बी मोर, सी फ्लेमिंगो, डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए घुबड. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त विकत घेतली जाणारी वस्तू कोणती आहे? ए चहा, बी कागद, सी मोबाईल, डी कम्प्युटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कागद. पुढचा प्रश्न आहे, मासे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी फेफड्याचे आजार, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फेफड्याचे आजार. पुढचा प्रश्न आहे, तुपासोबत काय खाल्ल्याने माणूस आजारी पडतो? ए मिरची, बी मीठ, सी मध, डी कांदा.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध. पुढचा प्रश्न बघा, कोणत कोणते शहर राजस्थानचे हृदय म्हणून ओळखले जाते? A Udaipur, B Ajmer, C Nagaur, D Jaipur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अजमेर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्राण्याला प्रत्येक वस्तू दुप्पट दिसते? ए घोडा, बी हत्ती, सी सिंह, डी जिराफ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हत्ती. पुढचा प्रश्न आहे, पिवळे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? A Japan, B Sri Lanka, C New Zealand, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी न्यूझीलंड. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात बेकार नेता कोणता आहे? A Uddhav Thackeray, B Sharad Pawar, C Devendra Fadnavis, D Eknath Shinde. मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. लवकर तुम्ही कमेंट करून उत्तर नक्की सांगा. पुढचा प्रश्न आहे, लवकर उंची वाढवण्यासाठी काय खाल्ले पाहिजे? ए अंडे, बी गाजर, सी चिकन, डी तूप. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अंडे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.